श्री गजानन महाराज संस्थान शेगाव मेन द्वार. भक्तजन बाहेर येताना दर्शन झाल्यानंतर श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. श्रींचे मेन द्वार आहे. श्री भक्तजन प्रदक्षिणा झाल्यानंतर इथे नमस्कार करता. जय गजानन, श्री गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. काही भक्तजन प्रदक्षिणा मारत आहे, नमस्कार करून पुढे जात आहे. गण गण गणात बोते. श्री गजानन महाराज संस्थानचे आतील मंदिर परिसर आहे. पाऊस असल्यामुळे मंडप काढलेला आहे आणि स्पष्ट कळस दर्शन दिसत आहे. श्री गजानन जय गजानन. थोडी गर्दी असल्यामुळे वरती थोडी रांग लागली दर्शनाला. 2-2.5 तास दर्शनाला लागत आहे, तरी पण भक्तजन रांगेत लागत आहे. दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न होते. जय गजानन, श्री गजानन. तुम्ही गर्दी बघतच आहात, दुसऱ्या मजल्यावर पण आहे आणि नंतर तिथून समाज दर्शनाकडे जाते गर्दी. हे आतमधला परिसर आहे. दर्शन केल्यानंतर बाहेर निघतात. साईडलाच यज्ञ मंडप आहे. प्रगट दिनानिमित्त महाराजांचा प्रगट दिन आहे. तिथं यज्ञाची म्हणजे पूजा चालू आहे. महाराजांची जी पालखी मूर्ती राहते तिथं ते यज्ञ ठेवलेली असते आणि साईडलाच मस्त फोटो आहे महाराजांचा प्रगट दिनानिमित्त. आणि उत्सवानंतर पुन्हा राम मंदिर आहे समोर. राम मंदिरात ती मूर्ती ठेवली जाते. श्री गजानन जय गजानन, श्री गजानन. आपण जर राम मंदिराचं वरती दर्शन घ्यायला गेलो, आतमधलं महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर वरती राम मंदिर आहे. हे कळस दर्शन आहे महाराजांचं. तर आपल्याला ती यज्ञात ठेवलेली जी मूर्ती आहे ती राम मंदिरात आपण पुन्हा ठेवतो. तशा दोन मूर्ती आहे. एक पालखीच्या वेळेस राहते, पालखीमध्ये जेव्हा पंढरपूरला जाते पालखी, आणि एक राम मंदिरात ठेवली जाते, जसं की दर गुरुवारी किंवा दशमी. स्त्रींचे भक्तजन सोबत तूप, तेल, अगरबत्ती, नारळ वगैरे सोबत आणलेलं असते, ते इथे लावतात. साईडलाच नारळ फोडण्याची व्यवस्था केलेली आहे. मंडप काढलेला आहे पावसामुळं, त्यामुळे स्पष्ट गरुड खांब आणि कळस दर्शन स्पष्ट होत आहे. श्री गजानन जय गजानन. साईडलाच पारायण कक्ष आहे. हे आतील परिसर आहे, मंदिर परिसर. दर्शनानंतर भक्तजन बाहेर निघतात आणि कळस दर्शन घेऊन, गरुड खांबात दर्शन घेऊन समोर जातात पारायण कक्षामध्ये. जय गजानन, श्री गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
समोर बघत आहे ते औदुंबर वृक्ष आहे आणि साईडलाच हनुमंताचे मंदिर आहे, महाराजांच्या पूर्वीपासून आहे. श्री गजानन जय गजानन. भक्तजन पारायण कक्षामधून बाहेर पडल्याच्या नंतर इथं दर्शन घेऊन बाहेर समोर बाहेर निघता महाप्रसादाला. जय गजानन श्री गजानन. श्री गजानन महाराज संस्थानचे महाप्रसादाला आहे. दर्शन आटोपल्यानंतर भक्तजन महाप्रसादाचा आनंद घेतात आणि एक रुपयाही लागत नाही महाप्रसाद घेण्यासाठी. आपण रांगेत लागून महाप्रसाद घेऊ शकतात. जय गजानन श्री गजानन. थोडीफार गर्दी कमी आहे, आता गर्दी वाढत आहे. सकाळ सकाळी थोडी कमी गर्दी असते. जय गजानन. 3 मजली आहे महाराजांचे महाप्रसादालय आणि किती पण गर्दी आली तर एक नंबर व्यवस्था होते. श्री सद्गुरू गजानन महाराज की जय. हे नारायण महाराज आणि बाळू महाराजांचे समाधीस्थान आहे, साईडलाच आहे. श्री गजानन महाराजांचे हे दोन सेवाधारी होते. इथे समाधी ठेवलेली आहे महाराजांची, म्हणजे बाळू महाराज आणि नारायण महाराजांची. आपण इथे साईडला बाहेरच्या परिसरामध्ये दर्शन घेऊ शकतो. साईडला साईंचं मंदिर हे नागदेवता मंदिर आहे, महाराजांच्या पूर्वीपासून आहे. इथे महाराज बसायचे. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते.